बॅरिस्टर अंतुले हे केशवराव साहेब, आम्ही गेलो त्यांच्याकडे भेटायला की अशी अशी परिस्थिती आहे. कंधार ऐतिहासिक शहर आहे, ते किल्ला आहे, बा- राष्ट्रकूटकालीन प्रसिद्ध किल्ला आहे आणि अशा ठिकाणचं रस- रहदारी कंप्लीट बंद झाली या मराठा धरणामुळं आणि शंकररावच्या धोरणामुळं. तर इथे पूल आम्हाला पाहिजे, लोकांची रहदारी पाहिजे. पण पूल करा म्हणजे पूल केला घोडजला, घोडजून कोणी आले कंधारला. त्यासाठी बॅरिस्टर अंतुला मी आणि केशवराव गेलो आणि सांगितले अशी अशी अडचण आहे, धरण झालं ठीक आहे, आता होऊन गेलंय, तर कमीत कमी लोकांना कंधारला यायला रस्ता तर पाहिजे की नाही अ- म्हणून मागणी केली. ते म्हणजे मागा केशवराव का पूल केलं तुमचा पण मंजूर केला म्हणलं काळजी करा. थोडा केशवराव मागणी काय, आम्हाला बारा फुटाचा पूल प- द्या, पूल द्या. ठीक आहे, दिला म्हणले. मागून इंजिनियरला कळल्यावर बारा फूट फार लहान म्हणले केशवराव आणि मोठा मोठा करा. पुन्हा भेटायला गेलो आम्ही, मग बारा ते वीस फूट केले. वीस फूट रुंदीचा पूल इथं मंजूर केला एकोणीशे ऐंशी साली, एकोणीशे ऐंशी हा. तेव्हापासून रहदारी सुरू झाली कंधारची आणि कंधारचं वैभव कायम राहिलं. म्हणजे मोठा रस्ता सुरू झाला, हायवे, राष्ट्रीय महामार्ग. तर राष्ट्रीय महामार्गाला सुद्धा पूल कंधारच्या खाली घेतलाय, मंजूर केलाय, पूल झालाय, सगळं झालंय, पैसे मंजूर आहे, सगळं आहे. पण तिथून ते पूलही केलं नाही आणि रस्ताही केला नाही. याच पुलावर आम्ही केल्या पुलावरच त्यांनी रहदारी सुरू केली. म्हणजे लोक किती खुनशीपणा आहे कंधारचा बघा. मंजूर आहेत पैसे, शेतकऱ्याची जमीन अक्वायर केलेली आहे, म्हणजे मनारधरणीच्या पुलाचे पैसे मंजूर आहेत. असं असताना सुद्धा अजून टाळटाळ करून पूल करायचं टाळलेलं त्यांनी रहदारी इथून सुरू केली आहे. आत- आता हे पूल आहे, हे तरी सुरक्षित असावं की नाही? परवा काय झालं, परवाच्या पावसानं मोठ्या या पुलावर पाणी आलं एकदम दोन तीन फूट, रहदारी बंद झाली दोन तीन दिवस आणि त्याचे कठडे गेले सत्यानाश होऊन. कठडे मामूलीच होते आपले साधारण, कठडे काही मजबूत नव्हते, किंवा कोणी इकडून बांधून ती कठडे गेले बोंबलत. आता रहदारी सुरू झाले आणि ते कठडे तर नाहीत अक्षरशः, कठडे कसे बसे ते आहे तेच ला- त्या ध- ला- ला- लाकडं किंवा हे धरून बांधून चिंध्या बांधून सुरू ठेवलेला आहे कठडा. सरकारला काय भीक लागली काय? अशी मागणी आम्ही केली, तशी बातमी आली पेपरला आणि अर्जही दिले तसे. किंवा कठडे तरी बदला कमीत कमी. एवढंही सरकारचं भिकारपण आलं काय? सरकार पूल आहे, पुलाला कठडे नाहीत, सु- सुतळ्या दोऱ्या बांधून चिंध्या बांधून कठडे ब- ब- हे केले. इतकं वाईट रस्ते रहदारी का, इतकी उपेक्षित आहोत का आम्ही? असं आमची मा- मा- मागणी आहे, ते बरोबर आहे ते. तर अजून त्याच्यावर कोणी लक्ष दिलेलं नाही. इंजिनियरला पत्र दिले, त्याची कॉपी कलेक्टरलाही दिली, तहसीलदारला दिली. आता यांनी लक्ष द्यावं आणि हा तुळशीपणा जो कंधारविषयी चालू आहे तो मनातून काढून टाकावा. जनता तुमची सगळी एकच आहे, भारतीय.